श्री क्षेत्र बनेश्वर. पंतप्रधान श्रीमंत बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवा यांनी श्री क्षेत्र बनेश्वर मंदिराचं निर्माण 1749 ते 1755 ह्या काळात केलं. अशा निसर्गरम्य ठिकाणी एखादा सुंदर शिवालय, पुष्करणी आणि धर्मशाळा बांधली तर रसिक मंडळींना मन रमविण्यासाठी एक आश्रयस्थान होईल. शिवाय ह्या रम्य वास्तूला अशा तितक्याच रम्य निसर्गाचा शेजार जर लाभला तर त्याचं सौंदर्य आणखीनच खुलेल. अशीच संकल्पना मनात बाळगून नानासाहेब पेशव्यांनी शिवगंगा नदीच्या तीरावर इसवी सन 1749मध्ये बनेश्वर मंदिर बांधलं. त्यासाठी पेशव्यांना 11,426 रुपये 8 आणे व 6 पै इतका खर्च आला. मुख्य मंदिर चारही बाजूंना बंदिस्त अशा आवारात बांधलेले असून मंदिराच्या आग्नेय बाजूस दरवाजा आहे. ह्या दरवाजातून खाली उतरून मंदिराकडे जावं लागतं. पायऱ्या उतरून आत आल्यावर उजव्या बाजूला पाण्याची दोन कुंड आहेत. त्यापैकी उत्तरेकडील कुंडाच्या पश्चिमेला नंदी मंडपात मोठा नंदी आहे. नंदी मंडपाच्या समोर श्री बनेश्वराचं मंदिर आहे. ह्या पूर्वाभिमुख शिवालयाच्या 3-4 पायऱ्या वर चढून गेल्यावर मंदिराचा सोपा लागतो. सोपा, सभामंडप व गर्भगृह असे या मंदिराचे 3 भाग आहेत. बनेश्वर मंदिराचा सोपा 3 खणांचा असून त्यावर चौकोनी शिखर आहे. सोप्यातल्या मधल्या खाणाच्या छताला एक मोठ्या आकाराची घंटा टांगलेली आहे. ही घंटा काशाची असून पोर्तुगीज बनावटीची आहे. ही काशाची घंटा म्हणजे वसई मोहिमेचं विजयचिन्ह आहे. थोरले बाजीराव पेशवे यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी इसवी सन 1737 ते 1739 ह्या कालावधीत उत्तर कोकणातल्या पोर्तुगीजांचा पराभव करून दमणपासून वसईपर्यंतची कोकणपट्टी मुक्त केली. ह्या मोहिमेत मराठ्यांनी अनेक चर्चमधून अशा प्रकारच्या घंटा हस्तगत केल्या. त्यापैकी ही एक आहे. ही घंटा कोणी अर्पण केली हे मात्र आजही नीटसं समजलं नाही.
मंदिराचा सोपा आलांडून पुढे आल्यावर सभामंडप लागतो. याला एकही खांब नसून सभामंडप चारही बाजूंच्या चार भिंतींवर आधारलेला घुमटाने आच्छादलेला आहे. ह्या मंदिराच्या बांधकामातलं हे वैशिष्ट्य जाणकारांनाही आश्चर्यचकित करतं. सभामंडपातून गर्भगृहात पायऱ्या उतरून गेल्यावर प्रथम शंकर पार्वती यांच्या मूर्ती असून त्यांच्यासमोर उत्तराभिमुख शिवलिंग आहे. हे शिवलिंग केवळ प्रतिकात्मक असून खरं तर ते एक प्रकारचं झाकण आहे. ह्या झाकणाखाली पोकळी आहे आणि त्यात गोलाकार शिलास्तंभावर 5 शिवलिंग कोरलेली आहेत. ह्या शिवस्तंभाचा व्यास सुमारे 6 इंच इतका आहे. वास्तविक हेच इथलं खरं शिवलिंग आहे. ह्यात सतत पाणी वाहत असतं. गर्भगृहात खूप अंधार असल्यामुळे शिवलिंग नीट दिसत नाही. पण जर बेलाच्या किंवा मोठ्या आकाराच्या पानावर कापूर लावून ते पान पोकळीतील पाण्यावर सावकाश सोडलं तर हे शिवलिंग स्पष्ट दिसतं. मंदिराबाहेरील कुंडातील स्वच्छ पाणी ह्या शिलास्तंभाच्या बाजूने सतत वाहत असते. त्यामुळे त्याला ताल्या पाण्याची संततधार नैसर्गताच मिळते. बनेश्वर मंदिरातील पाण्याचं चक्रव्यूह हा प्रकार अत्यंत मनोवेधक आहे. ह्यात कल्पनाशक्तीचा मोठा कुशलतेने वापर करून मंदिरात सर्वत्र पाणी खेळवलेलं आहे. सर्वप्रथम जवळच्या उंचवट्यावरील सर्व झऱ्यांचं पाणी एकत्र करून पाण्याचा खजिना तयार केला आहे. यातील पाणी एका कोनाड्यावाटे एका लहानशा हौदात जमा होत. त्या हौदाच्या शेजारीच सुमारे 15 फूट औरस चौरस असं चिरेबंदी कुंड आहे. तो लहान होत भरला की ते पाणी या गोमुखवाटी एका चौरसाकृती कुंडात वरून पडत असतं. या कुंडाच्या शेजारीच त्याच्यापेक्षा थोड्या मोठ्या आकाराचं असं दुसरं कुंड आहे. ह्यात पहिल्या कुंडातून एका छिद्रावाटे पाणी आत घेतलेलं आहे. त्यामुळे पहिलं कुंड भरल्याशिवाय दुसऱ्या कुंडात पाणी येत नाही. यापैकी पहिल्या कुंडातील पाणी अभिषेक, संध्या आणि इतर धार्मिक कार्यासाठी व पिण्यासाठी वापरलं जात असे. दुसऱ्या कुंडातील पाणी स्नानासाठी वापरले जाते. दोन्ही कुंडा सुमारे 12 ते 15 फूट खोल आहेत. कुंडामधलं पाणी स्वच्छ ठेवण्यासाठी त्यात निळसर किंवा जांभळट रंगाचे मासे सोडलेले आहेत. त्यांना पूर्वी भोर संस्थानातून हरभरे, शेंगदाणे देण्यात येत असत. त्याचबरोबर इतर भक्षकांपासून त्यांचं संरक्षणही करण्यात येत असे. मंदिरातील पाणी व्यवस्थेप्रमाणे पहिल्या कुंडातून दुसऱ्या कुंडात जातं. त्यातून ते तिसऱ्या कुंडात, उजव्या बाजूच्या कुंडात येऊन पुढे मुख्य मंदिरातील गर्भगृहातील शिवलिंगाखालच्या नोकळीत येतं. अशा प्रकारचे पाणी खेळून शेवटी ते चौथा डाव्या बाजूच्या कुंडात जातं.
पुणे दक्षिणे सुमारे 30 किलोमीटर अंतरावर शिवगंगा नदीच्या काठावर बनेश्वर मंदिर बांधलेलं आहे. सभोवतालच्या हिरव्या गर्द झाडीमुळे हे मंदिर अगदी जवळ गेल्याशिवाय लक्षात येत नाही. ते पाहता क्षणी ह्या मंदिराला बनेश्वर हे नाव देणाऱ्या त्याच्या निर्मात्याच्या रसिकतेला दाद द्यावीशी वाटते. नदीकाठच्या ह्या नैसर्गिक रम्य परिसरात विविध प्रकारच्या दुर्मिळ वनस्पती आणि औषधी झाडं आहेत. त्यांच्या शेंड्यावर बसून गुंजारव करणारे नानाविध प्रकारचे पक्षीही आहेत. विश्वविधात्याने निर्माण केलेल्या निसर्गाचा सुखद अनुभव आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थाने पाहावयास मिळतो. मंदिराभोवतालच्या वृक्षवेलींची निबिड अरण्य आणि खळखळत वाहणारी शिवगंगा नदी पाहिल्यावर कुणालाही प्रापंचिक दुःखाचा विसर पडावा असंच हे रमणीय स्थळ आहे.